शुभम दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आजचा लोणीचा बाजार कसा होता?
आजचा बरा झाला बाजार.
बरा झाला का?
हो.
कसं होतं गिऱ्हाईक आज?
गिरेक आज भरपूर गिरेक होतं. पाऊस पडल्यामुळे गिरेकाची शाश्वती वाढायला लागली लोणी मार्केटमध्ये.
हो हो का?
हो,
शेतकऱ्याला घ्यायला आहे का सध्याचे रेट?
घ्यायचीच रेट आहे आता सध्या.
हो का?
परत पाऊस बिऊस पडले, दुधाचे भाव वाढले तर रेट तर टाईट होऊन जाते.
टाईट होऊन जातील तर घ्यायला वेळ आहे आता सध्या.
वेळ आहे सध्या.
बघू शकता मित्रांनो, दोन गाई आणल्या का? वडा गाईला पुढं पहा मित्रांनो, गाई जोडा बघा. भाऊच्या गाई एकदम क्वालिटी असतात मित्रांनो, बघू शकता. भाऊ, माल कुठला?
हे लोणी.
लोणी ह्याच भागातला माल, बाजारातला माल.
लोणीतल्या भागातलं बाजारातलं माल.
या वाईट गाईचे काय सांगितले याची?
वाईट गायची 1,10,000 रुपये. 10.
1,10,000. व्याताला कशी?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे का? कशी चालेल दुधाला?
दुधाला 25 लिटर चालन.
25 लिटर चालेल का?
25ला बांधून राहू आपण दुधाला.
25ला बांधून राहू मित्रांनो, बघू शकता 25 लिटर दुधाची बोली राहील. 8 दिवस टाईम आहे.
हो, 8 दिवस टाईम.
हे काळे बांडीचे काय सांगितलं?
काळी बांडी सांगायला 95,000 रुपये.
सांगायला 95 आहे का? या काळ्या गाईचे 95,000 रुपये सांगताय मित्रांनो. एकच नंबर, एकच नंबर गाय आहे मित्रांनो.
राव, तू लय लावून धरतो राव. मी म्हणतो ते तिथं म्हणजे एक हा, 95,000 सांगायला.
95,000, 95,000 किंमत आहे. काय होईल तिचे शेवट?
करू हिशोबात, व्यवहारात आले तर 2-4 हजार रुपये कमी करू, देऊ हिशोबाने.
खात्रीचा माल असतो आपल्याकडं, बघू शकता मित्रांनो.
खात्रीचाच माल दोन्ही मार्केटमध्ये.
एकच नंबर गाय आहे. दाताला कशा आहे?
ती कडदात, ही 6 दात.
कडदात 6 दात आहे का? गाय किती होत्या आज?
आज 8 गाई होत.
8 गाई होत्या. कशा किमती लावल्या यांच्या?
कोणतीची कोणी?
या
आता हिची 1.10 सांगायला आहे.
हिचे 1,10,000 आहे.
हा,
व्याताला कशी आहे?
ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का? दुसऱ्या व्याताला आहे मित्रांनो, बघू शकता काय.
कच्ची 15 दिवसाची.
15 दिवसाची कच्ची आहे.
हा, 28 लिटर दुधाची गॅरंटी देऊ आपण हिची.
मागच्या व्याताला किती पिळेले?
मागची त्याला 27 26 27 26 पिळेली.
पिळेले. शब्दाला खरी निघणार काय?
खरी निघणार, पैसे राहू द्या वाटलंच तर.
असं आहे का?
हो, 100% देणार.
एवढे बोलीत गाय आपण 100% देणार.
हो,
बघू शकता मित्रांनो, व्याताला कसे बोलले तुम्ही?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे गाय. बघा मित्रांनो, दुसऱ्या व्यातात आहे. आणि व्यवहारात बसल्याच्या नंतर कमी जास्त करू आपण.
एकदा सांगायला आहे, 2-4 हजार रुपये इकडे तिकडे करून टाकू शेतकरीसाठी.
हा
आपल्या चॅनलवर शेतकरी आले लोणी बाजारात, करून टाकू, देऊ हिशोबाने.
हो हो. शिवम भाऊ, या समोरच्या गाईचे काय सांगता?
तिची कमी आहे सांगायला, तिचे 95,000 रुपये सांगायला आहे फक्त.
काय सांगितलं? हा, तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा गाय आहे. हो, तिला 24 लिटरला आपण बांधून टाकू.
24 लिटर दुधाची बोली राहील.
बोली राहील दुधाची.
व्याताला
वेताला ती तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे का?
हो,
तिसऱ्या व्याताला आहे. आता 8 दिवस टाइम आहे का?
8 दिवस टाइम आहे तिला.
8 दिवस टाइम आहे.
इकडे तिच्या 1-2 हजार रुपये कमी करून टाकू.
काय होईल हिच्या व्यवहारात बसल्याच्या नंतर? 1-2 हजार रुपये व्यवहारात बसले हो करून टाकू. 2-5 हजारचा फरक पडल. दर हप्त्याला किती गाई असतात भाऊ आपल्याकडे?
जास्त नसतात आपल्या, 5, 6, 7 गाई राहतात.
5-6 गाई, पण गॅरंटीच्या राहत्या.
गॅरंटीच्या गाई राहतात आपल्या खेड्याच्या लोणीतल्या गाई राहतात सगळ्या.
हा हा हा.
हो,
व्यवहार करून पण देणार का?
मी करून देणार व्यवहार, त्या गायींचा सुद्धा व्यवहार करून देणार.
पाहिजे त्या गाई 1500 घेऊ आपण आणि चांगला गाई.
हा, चांगल्या गाईचा व्यवहार करून देणार.
कसं असतं तुमचं ते?
ते व्यवहारात आपण व्यवहारात ते करून द्यायचं. आपल्या चॅनलवर जर आपल्या लोणी बाजारात मार्केटमध्ये हा तर दुसऱ्याचा व्यवहार करून देऊ, व्यवहार करून देऊ.
आपल्या गाई जर नाही पटल्या तर कसं करता? दुसऱ्याच्या गाई खरेदी करून देणार का?
हा, देणार.